पहिलाच आकडेवारी आहे. कसं बघताय या सगळ्या मतदानाकडे?
चांगलं बघतो, बरं वाटतं. जिथे मतदान वाढेल तसं मला यशाची खात्री 100%. जे आता अबाव 60% म्हणजे भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलणार रत्नागिरी सिंधुदुर्गात.
काय वाटतं, 4 तारखेचा रिझल्टमध्ये किती मार्जिन असेल विजयाचं?
मी याच्या अगोदर बोललो आहे, कालही बोललो, सकाळी बोललो, 3 लाखापेक्षा मार्जिन मला जास्त मिळेल.
तुम्ही कशी म्हणतात तुम्ही, प्रत्येक घटक पक्षानं चांगलं काम केलं, शाबास.
हो, मी सगळ्यांचेच म्हणजे मुळात माझे भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळे नेते मंडळी, त्यामध्ये पालकमंत्री रवी चव्हाण, उदय सामंत, सर्व आमदार, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष या सर्वांनी जी मेहनत घेतली आहे, परिश्रम घेतले, त्यामुळेच एवढं टक्के मतदान झालेलं आहे. आणि मला असं खात्री आहे की त्यांची मेहनत, परिश्रम पाहता भारतीय जनता पक्षाचा किंवा महायुतीचा उमेदवार विजयी होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
पलीकडच्या साईडने पण विजय
असे सगळेच करतात, पडताना पण करतात, ते काय नवीन नाही, आम्ही ऐकतो ना. आता 5 राहिले, आता 0 झाल्यावर पण म्हणणार अजून स्कोप आहे मला, सोडून द्या आता ते. आता तुम्ही तर एकतर्फे ऐकायची पण सवय करा. हां.